Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळीच अशी रेसिपी घेऊन आलेली आहे मी. नेहमीचा दिवाळीचा फराळ खाऊन तर सर्वांनाच कंटाळा आला असेल, तर ही रेसिपी जर तुम्ही केली तर नक्कीच दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा देखील येणार नाही आणि काहीतरी वेगळं म्हणून अगदी चटपटीत अशी ही रेसिपी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी बनवत असाल तितकं साहित्य यामध्ये ॲड करू शकता. आणि एक छोट्या आकाराचाच कांदासुद्धा घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. जास्त मोठं मोठं ठेवू नका, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो खायला खूप छान लागतो. तर इथे मी कांदा छान असा बारीक कट करून घेते. आता आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर देखील इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा बारीक अशी कट करून घ्या. कोथिंबीर या रेसिपीसाठी नक्कीच घाला, कारण की कोथिंबीरमुळे या रेसिपीला खरंच खूप छान अशी चव येते. त्याच्यामुळे कोथिंबीर ही स्किप करू नका. तर कोथिंबीर देखील आपली इथे छान अशी बारीक कट करून झालेली आहे. आता एक आपण वाडगं घेतलेलं आहे किंवा कढई घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यात ही रेसिपी बनवू शकता. थोडासा जो दिवाळीचा चिवडा असतो, तुमचा चिवडा जर लायांचा असेल, पोह्यांचा असेल, कोणताही असला तरी देखील चालेल, तो चिवडा घेतलेला आहे. थोडा थोडेसे वेफर्स घेतलेले आहे मी. वेफर्ससुद्धा अशा पद्धतीने हाताने बारीक कट करून घ्यायचे आहेत, की म्हणजे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खायला खूप छान लागतात आणि खायलासुद्धा जमतात. आलू भुजियाची शेव घेतलेली आहे मी थोडीशी आणि लसूण चिवडा घेतलेला आहे थोडा. तुमच्या घरात जे काही अवेलेबल असतील स्नॅक्स ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. शेंगदाणे देखील तुम्ही यामध्ये तळलेले ॲड करू शकता किंवा डाळ देखील ॲड करू शकता. चिमूटभर इथे मी चाट मसाला घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर इतपत मी लाल तिखट घातलेला आहे. जर तुमच्या घरात लहान मुलंसुद्धा ही रेसिपी खाणार असाल तर लाल तिखट घातलं नाही तरी देखील चालेल. आता जे कांदा आणि टोमॅटो कोथिंबीर आपण कट करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत हा स्नॅक्स तयार होतो आणि खूपच छान लागतो. चहाबरोबर किंवा तुम्ही मधल्या वेळात किंवा जेवणासोबतसुद्धा हा नाश्ता बनवू शकता. खूपच चवदार लागतो आणि छान चटपटीत लागतो. तर पूर्ण असं चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे चाट मसाला आणि जे लाल तिखट आहे ते छान सगळीकडे लागलं जातं. इथे आपण मीठ घातलेलं नाही आहे, कारण की चाट मसाल्यामध्ये आणि जे स्नॅक्स आहे त्याच्यामध्ये मीठ असतंच. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.